आज आपल्या विद्यालयामध्ये ग्रामीण रुग्णालय आटपाडी येथून वैद्यकीय अधिकारी स्नेहल बाबर मॅडम, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी किरण दफ्तरदार सर, हे दोघेही डॉक्टर आहेत आणि त्यांच्याबरोबर ANM Manisha Deshmukh madam या ठिकाणी उपस्थित राहून तुम्हा सर्वांची हितगुज करून चांगल्या पद्धतीनं आरोग्य तपासणी केली आहे. यानंतर मुलींसाठी नेहमी समस्या असतात, बोलायचं कुठं, कशा पद्धतीनं मॅनेजमेंट व्यवस्थापन करायचं. या वर्षीपासून आपल्याला जगताप मॅडम हे तुमच्यासाठी सोबती म्हणून लाभलेले आहेत, झिंबल मॅडम आहेत. या सर्वांच्या समन्वयातून, मैत्रीपूर्ण वातावरणातून आपलं किशोरवयीन जीवनावस्था, जीवन कालखंडामध्ये जे वेगवेगळे शारीरिक, मानसिक, भावनिक बदल होत असतात, सामाजिक बदल होत असतात, त्या बदलाच्या अनुषंगानं मनामध्ये होणारा कल्लोळ आहे, शरीरक्रियांविषयी असणारा ज्ञान आहे, समाजातील काही चुकीच्या रूढी आहेत, या सर्व रूढीवर मात करून आपण चांगल्या पद्धतीचं शिक्षणाच्या माध्यमातून आपण स्वतःमध्ये बदल करावा आणि आपल्या समवयस्क मैत्रिणींमध्ये त्याविषयी जनजागृती करावी. एकंदरीत सर्वांचं आरोग्य आहे ते हेल्दी असावं या दृष्टीनं हा आजचा मासिक पाळी व्यवस्थापन या सत्राचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या सत्रामध्ये मार्गदर्शक म्हणून डॉक्टर मनीषा बाबर मॅडम, त्याचबरोबर सहकारी त्यांच्या देशमुख मॅडम, आपल्या जगताप मॅडम आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करून आणि बाबर मॅडम यांना विनंती करून आपणाला मार्गदर्शन करावं, आपल्याशी हितगुज संवाद साधावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सुरुवात आपण आहारापासून करूया. आपला आहार जर व्यवस्थित असेल तर आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य व्यवस्थित राहते. आपला आहार कसा असावा, त्याच्यामध्ये पौष्टिक पदार्थ असले पाहिजेत. आता प्रत्येक जेवणात मटकी किंवा कडधान्य, मोड आलेली कडधान्य, पालेभाज्या, चपाती, भाकरी, व्यवस्थित वरण भात असा आपला पौष्टिक आहार दररोज जेवणामध्ये असला पाहिजे. आता तपासणीमध्ये 9वी 10वीच्या मुलींमध्ये रक्त कमी असल्याच्या बऱ्याच मुलींच्या तक्रारी आहेत. मग ते पोटात दुखणे किंवा चक्कर येणे, फळ्यावरचं लांबचं नीट दिसत नाहीये. हे कसं आपल्या शरीरात खाण्यातून जे पदार्थ काहीतरी कमी पडले त्याच्यामुळं हा शारीरिक समस्या कुठे दिसून येतात. रक्त कमी असलं तर चक्कर येते, डोकं दुखते, ह्या समस्या वाढतात. आणि फळ्यावरचं दिसताना पण लांबचं, आता ह्या वयात फळ्यावरचं लांबचं दिसणं हे जरा कमी असते, पण ते आता 9वी 10वीच्या मुलींमध्ये दिसून येतं. मग त्याच्यासाठी आपण आहारामध्ये व्यवस्थित आहार घेतला पाहिजे. आठवड्यातून 2-3दा मोड आलेली कडधान्य घेतली पाहिजेत आहारातून. काकडी, बीट, मुळा हे जेवणात सकाळ संध्याकाळ तरी दिवसातून एकदा तरी व्यवस्थित जेवणामध्ये असलं पाहिजे. आता डब्याला शाळेत येताना डब्याला आपण सगळं काही घेऊन येऊ शकत नाही, पण संध्याकाळी जेवण करताना आपण ते जेवणामध्ये घेतलं पाहिजे. काकडी, बीट, तसेच कमी रक्त असलेल्या मुलींमध्ये आता मी तपासणी करताना सांगितले, गूळ शेंगदाण्याचा लाडू किंवा चक्की असते की नाही आपली, त्याच्यात काप असतात बघा, त्यातला एक काप जरी दररोज तुम्ही खाल्ला तर रक्तवाढीला व्यवस्थित होते. आता पाय दुखते असं मुलींचं काय काय हे आले, तक्रारी आल्या. मग ते पाय कशामुळे दुखतात, तर आपल्या शरीरात कॅल्शियम कमी राहते. तर ते कॅल्शियम आपण आहारातून कसं घेतलं पाहिजे, दूध घेतलं पाहिजे आपण. परत कोण अंडी मटण खात असेल तर महिन्यातून 2-3 वेळा अंडी मटण घेतलं पाहिजे. अंडी मटण पण कसं आहे, ते खाल्ल्यानंतर आपला व्यायाम पण तेवढा झाला पाहिजे, नाहीतर खायचं नुसतं बसायचं, मग त्यांना ते अंडी मटण व्यवस्थित ते पचन होत नाही. मटण किंवा चिकन खाल्लं ना तर ते पचायला एक दिवस लागतो. आपण भाजी चपाती खाल्ल्यानंतर ते जसं लवकर पचतं तसं मटण मांस खाल्लेलं लवकर पचत नाही. ते खाल्ल्यानंतर आपला व्यायाम पण तसा लागतो. आता जसं सांगितलं की मासिक पाळीचं व्यवस्थापन, हे मासिक पाळी व्यवस्थित येणे याच्या मागचं आपलं खानपान, आपलं दैनंदिन आपण कसं राहतोय त्याच्यावरती पण मासिक पाळीचं अवलंबून राहते. आता जर तुम्ही व्यवस्थित खाल्लं तर ती मासिक पाळी व्यवस्थित येणार आहे. आता मासिक पाळीमध्ये मुलींना कसं अंगावरचं जास्त जातं किंवा अंगावरचं जास्त जात असताना पोटात दुखतं, पाय दुखतात, अशा जास्त पोटात दुखणे अशा तक्रारी दिसून येतात. काय काय मुलींना अंगावरचं पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी जातं, त्याच्यानंतर जातच नाही, मग परत 5 दिवसांनी परत अजून जायला लागतं, अशा पण तक्रारी दिसून येतात. अशा काही तक्रारी असल्या तर आपल्या आई वडिलांना, आईला सांगणे किंवा आपल्या घरी मोठी बहीण असले तर तिला सांगणे, आईला किंवा बहिणीला सांगून जवळच्या ज्या महिला डॉक्टर असतात किंवा स्त्रीरोग तज्ञ असतात त्यांना दाखवून घेतलेलं बरं पडतं. अशा गोष्टीत लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरांना दाखवून घ्याल तर अशा समस्यांवर ते उपाय दाखवतात आणि पुढची ट्रीटमेंट ते देतात. तर मासिक पाळीमध्ये कसं काय काय महिला पॅड वापरतात किंवा मुली पॅड वापरतात, काय काही जणी नॅपकिन वापरतात, तर त्याची पण स्वच्छता व्यवस्थित राहिली पाहिजे. आता हे इकडं कसं खेड्यात वगैरे मुली लाजतात, जर नॅपकिन वापरत असतील तर त्या धुतल्यानंतर असं कडक उन्हात स्वच्छ कडक वाळले पाहिजेत. ते नाही वाळले तर मग त्याचं इन्फेक्शन, व्हजायनल इन्फेक्शन होते, त्या जागी खाज येणे वगैरे अशा समस्या येतात. मग त्या समस्येमुळं पुढे इन्फेक्शन होतं, फंगल इन्फेक्शन वगैरे त्या ठिकाणी होतं. आणि ती जागा थोडीशी ओलसर असल्यामुळे तिथं कोरडी ते कपडे किंवा तुम्ही जे नॅपकिन वापरता ते कोरडे असले पाहिजेत. बाकी अजून कोणाला याबद्दल काही चर्चा किंवा प्रश्न काही विचारायचे? असं काही सगळ्यांना व्यवस्थित येते ना? काही अडचणी असल्या तर विचारू शकता. काही त्रास वगैरे होत असेल तर तिथल्या डॉक्टरांना वगैरे जवळ, आता आम्ही तपासणीला आलोय तर काय काय मुलींनी सांगितलं तर त्यांना सांगितले, ते त्यांच्या काही समस्या असतील त्यांना कुठे दाखवायचं किंवा काय गोळ्या घ्यायचे किंवा कुठे तपासणी, कोणती तपासणी करायची ते सांगितले. अजून काही शंका कोणाला? आता जेवणापूर्वी आपण हात स्वच्छ धुवून जेवायला सुरुवात करायची, कारण हात स्वच्छ धुतले नाही तर हातातून आपल्याला जंतू पोटात जातात. तर ते हात 6 पद्धतीने धुवायचे असतात. ते कोणाला माहिती का 6 पद्धती? पहिल्यांदा आपण हात नळाखाली ओला करायचा, नंतर साबण घ्यायचा किंवा हँडवॉश घेऊन ते अशा पहिल्यांदा ही एक पद्धत झाली. त्याच्यानंतर हा हात वरून खालून ही दुसरी पद्धत. त्याच्यानंतर हे तळ हातात हे बोट म्हणजे नखात काही घाण वगैरे बसली असेल ही इकडची ही तिसरी पद्धत. त्यानंतर हे मनगट हे चौथी पद्धत. आणि त्याच्यानंतर हे हातांचे दोन्ही बोटाच्या मधले हे, आणि त्याच्यानंतर हे पाचवा हात नळाखाली स्वच्छ धुवायचा. नंतर कापड स्वच्छ असेल त्याला हात पुसून घ्यायचा, नाहीतर असे पूर्ण वाळवायचे असे डायरेक्टली. जसं की कोरोनामध्ये बघितले तुम्ही ते हँड सॅनिटायझरवरनी वगैरे हात स्वच्छ करायचा, त्याच्यानंतर हात दुसरी कुठे लावायचं नाही, तशा पद्धतीने ते हात स्वच्छ करायचे. त्याच्यानंतर कानाचा कोणाला त्रास होत असेल तर जास्त कान दुखतोय, कानातून सतत पाणी येणं किंवा जास्त दिवस सर्दी राहणं, त्याच्यामुळं कानाला त्रास होतो. जर कानाला कोणाचं इन्फेक्शन असेल तर त्यांनी कान नाक घसा या स्पेशालिस्ट डॉक्टरांना दाखवून घ्यायचं. अजून कोणाला काय विचारायचंय?
पाळीबद्दल कोणाला काही विचारायचंय का? म्हणजे काही शंका असेल तर विचारा. आणि पाळीविषयी कोणाला काही शंका असेल तर तुम्ही स्पष्ट विचारू शकता. कसं काय काय मुलीला असतात वगैरे. आता तुम्हाला शाळेत मॅडम आहेत, त्यांना विचारू शकता किंवा आपल्या आईला किंवा मोठी बहीण असेल तर त्यांच्याविषयी पण स्पष्टपणे बोलू शकता तुम्ही. ठीक आहे. काय कोणाला काही विचारायची नाही? विचारायचं असेल तर मी आहे बाहेर, तर विचारू शकता.
कसं करायचं? जा लवकर, जा लवकर. चल, किती वेळ आता म्हणणार?
गुणिले चिन्ह दाबायचं.